MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्ह्यातील पाटण येथील कोयना एज्युकेशन सोसायटी संचलित बाळासाहेब देसाई कॉलेजच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे पुणे येथील आंतरराष्ट्रीय उद्योजक, आदर्श गाव लोधवडचे सुपुत्र आणि माने ग्रुप ऑफ कंपनीचे चेअरमन माननीय श्री रामदास माने उपस्थित राहणार आहेत. तर कोयना एज्युकेशन सोसायटीचे जनरल सेक्रेटरी श्रीमंत अमरसिंह पाटणकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर SD Pawar यांनी दिली. शुक्रवार 16 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता महाविद्यालयाच्या प्रांगणात संपन्न होत आहे. तसेच विविध गुणदर्शन हा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. यावेळी पुणे येथील आंतरराष्ट्रीय उद्योजक, आदर्श गाव लोधवडचे सुपुत्र आणि माने ग्रुप ऑफ कंपनीचे चेअरमन माननीय श्री रामदास माने यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात येणार आहे. त्याचबरोबर माने हे उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी कोयना एज्युकेशन सोसायटीचे जॉईंट सेक्रेटरी डॉक्टर सुहास देशमुख, संचालक संजीव चव्हाण, संचालक श्रीमंत याज्ञसेन पाटणकर, प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग ऐवळे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. प्राध्यापक NG Jadhav, कार्याध्यक्ष कनिष्ठ विभाग, प्राध्यापक डॉक्टर VS Raut, कार्याध्यक्ष वरिष्ठ विभाग, जीवन पवार, सचिव विद्यार्थी संसद यांनी कळवले आहे. तरी याप्रसंगी पालक, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, प्राध्यापक आणि प्रशासकीय सेवक वर्ग यांनी उपस्थित राहावे असे आवाहन प्राचार्य डॉक्टर SD Pawar यांनी केले आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.